विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर Pandit Vidyasagar. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. या विज्ञान प्रसाराच्या अंतर्गत आपण विद्यावाणीवर एक अनोखा कार्यक्रम करत आहोत. SRTM युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर Pandit Vidyasagar यांनी लिहिलेल्या ovi gau vidnyanachi या पुस्तकाचा आस्वाद आपण घेणार आहोत. या पुस्तकात सरांनी ओवीच्या स्वरूपात विज्ञानाच्या संकल्पना समजावल्या आहेत. ovi gau vidnyanachi या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत शास्त्रज्ञ होमी जे भाभा यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाळ होता इसवी सन 1909 ते इसवी सन 1966. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. अवकाशाला गवसणी घालण्यासाठी चाचपणी, नानाविध प्रयत्न करूनी मानव हा करीतसे. प्रगत देश आघाडीवर बळ देती मोहिमांवर, चंद्रावर झाले स्वार अवकाशयान पाठविले. म्हणती भारत अप्रगत यात न पडणे तुमचे हित, अथवा व्हा आश्रित मांडलिकत्व पत्करुनी. भारतीय मन प्रगल्भ आहे, जगाशी टक्कर देऊ पाहे. रामन यांचे कार्य आहे आम्हासी प्रेरणादायक. आम्ही जो ध्यास घेऊ तो तडीस नेऊ, उच्चस्थान राष्ट्रास देऊ. म्हणे भाभा साराभाई. भाभांनी योजना केली, अणुऊर्जा प्रयोगशाळा स्थापिली, स्वतंत्रपणे निर्माण केली ऊर्जा आणि अण्वस्त्रे.
आता ऐकूयात माहिती. भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी विज्ञान आणि तंत्रज्ञान यांच्या आधारे देशाचा विकास करण्याची योजना आखली. या योजनेअंतर्गत भारतामध्ये अनेक संशोधन संस्थांची निर्मिती करण्यात आली. या संस्थांमध्ये भारतातील अणुऊर्जा मंडळाची स्थापना ही एक महत्त्वपूर्ण घटना होती. या मंडळाचे पहिले अध्यक्ष होमी जे भाभा यांनी या क्षेत्राच्या विकासामध्ये दिलेले योगदान खूपच महत्त्वाचे होते. भाभा यांचा जन्म मुंबई शहरात 30 ऑक्टोबर 1909 रोजी श्रीमंत पारशी कुटुंबात झाला. महाविद्यालयीन शिक्षण एल्फिन्स्टन कॉलेज आणि Royal Institute of Science Mumbai येथे पूर्ण केल्यानंतर त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठाची PhD ही पदवी प्राप्त केली. त्या ठिकाणी त्यांना नील्स बोर या प्रसिद्ध भौतिकशास्त्रज्ञाबरोबर काम करण्याची संधी मिळाली. पुंजभौतिकी या शाखेत त्यांनी मूलभूत संशोधन केले. त्यामुळे त्यांची रॉयल सोसायटी या संस्थेच्या सदस्यपदी निवड झाली. भारतात परतल्यानंतर त्यांनी काही काळ बंगळुरू येथील Indian इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स या संस्थेमध्ये संशोधन केले. भाभा यांनी मुंबईमध्ये Tata Institute of Fundamental Research या संस्थेची स्थापना केली. विशेषतः भौतिकशास्त्रातील मूलभूत संशोधन या संस्थेमध्ये आजही अव्याहतपणे सुरू आहे. भारतातील अणुऊर्जा संशोधनाचा त्यांनी पाया घातला. त्यासाठी मुंबईमध्ये अणुऊर्जा संस्थेची स्थापना केली. याच संस्थेमध्ये होणाऱ्या संशोधनाचा उपयोग वैद्यकीय, शेती आणि ऊर्जा निर्मिती करण्यासाठी त्यांनी योजना आखल्या. अणुबॉम्ब बनवण्यास त्यांचा विरोध होता. अणुऊर्जेचा उपयोग दारिद्र्य निर्मूलनासाठी व्हावा अशी त्यांची इच्छा होती. भाभा यांनी स्थापन केलेल्या या संस्थेमध्ये अणुप्रक्रियेविषयी झालेल्या संशोधनाच्या आधारे पुढे भारताने अणुस्फोट घडवून आणले. परंतु त्याचबरोबर अणुप्रक्रियांवर आधारित वीज निर्मिती केंद्रे स्थापन करण्यात आली. अणुप्रक्रियेचा उपयोग नाशवंत खाद्यपदार्थ अधिक काळ टिकवण्यासाठी, त्याचप्रमाणे वैद्यकीय उपचारांसाठी आवश्यक आयसोटोप तयार करण्यासाठी केला जात आहे. त्यामुळे शांततेसाठी अणुऊर्जा या भाभांच्या स्वप्नांची परिपूर्ती केली जात आहे असे म्हणता येईल. श्रोतेहो, ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलं होमी जे भाभा यांच्याविषयी. सादरीकरण केलं होतं डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.